अनेकांना पडणारा प्रश्न म्हणजे कोर्ट मॅरेज कसे करावे? याच प्रश्नांची उत्तर देण्यासाठी आज आपल्या सोबत आहेत ॲडव्होकेट प्रशांत साळुंके सर. नमस्कार सर.
नमस्कार.
तर सर, कोर्ट मॅरेज कसे केले जाते आणि कोणत्या कायद्यांतर्गत केले जाते?
सामान्यतः प्रत्येक व्यक्तीला वाटत असतं की आपलं लग्न धामधुमीत व्हावं, एकदम दिव्य स्वरूपाचं व्हावं, परंतु सध्याच्या परिस्थितीमध्ये हे काही लोकांना शक्य होत नाही. अशा वेळी त्यांना रजिस्टर पद्धतीने लग्न करणं सोयीस्कर पडतं, कारण त्याच्यात खर्चही कमी लागतो. कमी खर्चात होणारी ही पद्धत असल्यामुळे लोक याचे जास्त करून अवलंब करतात. special marriage act एकोणीसशे चोपन्न अन्वये हे लग्न पार पाडले जाते. सामान्यतः special marriage act खाली ज्या तरुण तरुणींना आंतरजातीय विवाह करायचा असतो किंवा त्यांच्या घरून त्यांच्या लग्नास परमिशन मिळत नाही, असे लोक हे special marriage act खाली कोर्ट मॅरेज करण्यासाठी तयार होतात.
तर सर, आजकाल कोर्ट मॅरेज करायचं प्रमाण का वाढलेलं आहे?
प्रत्येकाला आपल्या आयुष्यात जीवनसाथी निवडाय निवडण्याचा हक्क आहे. त्या पद्धतीने प्रत्येकजण आपापला जीवनसाथी आपल्या पद्धतीने निवडत असतो. मग तो कोणत्याही जाती धर्माचा असू शकतो. मग त्यावेळेस येणाऱ्या अडचणी अडचणी म्हणजे त्याच्या जाती धर्माप्रमाणे किंवा त्या वर्गाप्रमाणे लग्न करायचं असतं, परंतु घरून त्यात पूर्णपणे विरोध होतो. मग या special marriage act खाली या जाती धर्माप्रमाणे कोणत्याही विधीपूर्वक लग्न न करता डायरेक्टली कोर्टा थ्रू किंवा रजिस्टर थ्रू त्यांचं लग्न लावून दिलं जातं. जरी तुमचा पार्टनर किंवा साथीदार ज्याच्याशी तुम्हाला लग्न करायचं असेल तरी तो परदेशातला जरी असेल तरी तुम्हाला या special marriage act खाली लग्न करता येतं.
अं, मग सर, कोर्ट मॅरेज म्हणजे register marriage हे कोण करू शकते?
मॅरेज हे ज्यांचं वय वर्ष मुलाचं एकवीस वर्ष पूर्ण आहे आणि मुलीचं अठरा वर्ष ज्यांचं पूर्ण आहे, अशा कोणत्याही जाती धर्मातील व्यक्ती हे special marriage register marriage करू शकतात. त्याच्यामध्ये ती व्यक्ती ही मानसिकदृष्ट्या, दोन्ही व्यक्ती मानसिकदृष्ट्या स्टेबल असला पाहिजे. त्याच्यामध्ये कोणताही आजार पण नसावा मानसिकदृष्ट्या. त्याचबरोबर त्या व्यक्तीचं म्हणजे ज्यांना लग्न करायचं आहे त्यांचा या अगोदर लग्न झालेलं नसावं. जरी झालं असलं तरी घटस्फोट, लीगल घटस्फोट झालेला असावा. फक्त अशाच व्यक्तींना कोर्ट मॅरेज किंवा register marriage करता येतं.
तर अशा जोडप्यांना कोणत्या कागदपत्रांची गरज लागते?
सर्वप्रथम त्यांचे कागदपत्रामध्ये ओळखपत्र, त्याचबरोबर पॅन कार्ड, त्यांचा जन्माचा दाखला किंवा प्रमाणपत्र, त्याचबरोबर जर त्या त्यांचं या अगोदरही लग्न झाले असेल तर घटस्फोट झाला असेल, लग्न झाला आणि घटस्फोट झाला असेल तर घटस्फोटाचं प्रमाणपत्र, आणि त्या अगोदरही लग्न झाले आणि त्याची विधूर झाली असेल किंवा एखाद्या महिलेचा पती एक्सपायर झाला असेल तर त्यांचं मृत्यूचे प्रमाणपत्र यासोबत जोडावं लागतं. सगळ्यात महत्त्वाचं त्याचबरोबर त्या लग्नाच्या वेळेस दोन साक्षीदार हे गरजेचं राहतं.
तर आता एक कोर्ट मॅरेजच्या जे प्रक्रिया आहे त्या आमच्या प्रेक्षकांना स्टेप बाय स्टेप सांगा.
सर्वप्रथम जेव्हा कोणत्याही मुला मुलीला किंवा तरुण तरुणीला कोर्ट मॅरेज करायचं असते त्यावेळेस त्यांच्या जवळच्या दुय्यम निबंधक रजिस्टर ऑफिसमध्ये त्या प्रकारचा एक आपल्याला अर्ज करावा लागतो. हा अर्ज रजिस्टर ऑफिसमध्ये लिखित स्वरूपात द्यावा लागतो. हा अर्ज दिल्यानंतर विवाह निबंधकाच्या नोटीस बोर्डवरती त्याची नोटीस लावली जाते. त्या नोटीस नंतर जर तीस दिवसाच्या आत कोणत्याही प्रकारचं ऑब्जेक्शन याच्यावरती आले नाही तर प्रॉपर register marriage लावलं जातं. परंतु जर त्याच्यावरती कोणी ऑब्जेक्शन घेतलं किंवा हरकत घेतली तर त्या व्हॅलिड रिझन असेल त्या ऑब्जेक्शनला किंवा हरकतीला तर ते रद्दबातलही केली जाते.
मग सर, कोर्ट मॅरेज पार पडल्यानंतर प्रमाणपत्र आपल्याला लगेच मिळते का?
लगेच मिळतं. जेव्हा आपलं register marriage फायनल होतं, ज्या दिवशी कोणत्याही ऑब्जेक्शन न येता ज्या दिवशी आपलं कोर्ट मॅरेज फिक्स झालं आहे त्या दिवशी तुमचं रजिस्टर प्रॉपर पद्धतीनं लग्न लागल्यानंतर इमिजिएटली रजिस्टर ऑफिसमध्ये तुम्हाला त्या अधिकाऱ्यांच्या साह्याने तुम्हाला ते सर्टिफिकेट प्रोव्हाइड केलं जातं. ते सर्टिफिकेट दाखवून तुमच्या ज्या ठिकाणी तुम्हाला त्याची आवश्यकता आहे ते डॉक्युमेंट तुम्ही चालवू शकता.
अनेक जण असे म्हणतात की कोर्ट मॅरेज एका दिवसात करून देतो, तर असे काही प्रोव्हिजन्स आहेत का कायद्यामध्ये?
नाही, अशी कोणतीच प्रोव्हिजन नाही. एका दिवसात हे कोर्ट मॅरेज केलं जात नाही, त्याला तीस दिवसाचा नोटीस पिरियड हा मॅन्डेटरी आहे. त्याच्याशिवाय हे लग्न लागू जात नाही.
मग सर, कोर्ट मॅरेज करण्याचे फायदे काय काय आहेत?
सगळ्यात मेन फायदा असा की तुमचा जो खर्च आहे खूप कमी गेला होतो कोर्ट मॅरेज केल्यामुळे. जो लग्नामध्ये बँड बाजा किंवा इतर खर्च जो केला जातो तो नक्कीच या ह्याच्यामुळे कमी होतो. त्याचबरोबर ज्या लोकांना इतर जाती आंतरजातीय विवाह करायचे असेल त्या त्याच्यामध्ये हे लग्न कोर्ट मॅरेज थ्रू केलं जातं. त्यासाठी प्रोत्साहन पर गव्हर्नमेंट त्या आंतरजातीय विवाह करणाऱ्यांना अडीच लाखापर्यंत मदतही करते.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.